नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की ज्या पेशंटचं AMH कमी आहे, म्हणजे 1 पेक्षा कमी आहे, शून्यात आहे आणि त्यांना गर्भधारणेसाठी प्रयत्न करायचा आहे, अशा पेशंटमध्ये AMH वर कितपत अवलंबून राहू शकतो का AFC जास्त बरं पडेल. आता AMH हा रक्तातला हॉर्मोनचा ॲसे असतो. तो लॅब टू लॅब बऱ्यापैकी बदलतो, टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा फरक असतो. बेकमन कुल्टर तंत्रज्ञान जे आहे आणि एलायझा तंत्रज्ञान जे आहे यामध्ये सुद्धा फरक होऊ शकतो. आता ह्याच्यात न पडता AFC म्हणजे पाळी चालू असताना दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशी संबंधाच्या जागेतनं सोनोग्राफी केली जाते, जी प्रत्येक test tube baby centre IVF स्पेशलिस्टकडे उपलब्ध आहे आणि ही स्पेशलाइज सोनोग्राफीमध्ये आपल्याला एक्झॅक्टली जे अंड्यांचं प्रमाण आहे ते मोजता येतं. आता 5 पेक्षा कमी अंडी जर तुमच्याकडे असतील तर तुमचा गर्भधारणेची कार्यक्षमता अत्यंत कमी झालेली आहे आणि अजिबात वेळ न काढता तुम्हाला ताबडतोब ट्रीटमेंटची गरज आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं, जर कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होत असेल की AMH चांगलं आहे, AFC ठीक नाहीये वगैरे, तर अशा वेळेला AFC हे ॲब्सोल्यूट गोल्ड स्टँडर्ड समजलं जातं आणि त्याप्रमाणेच ट्रीटमेंट आणि त्याचे डोस प्रोटोकॉल्स जे आहेत ते कायमस्वरूपी ठरतात. धन्यवाद.